नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण चर्चा करणार आहोत की ॲक्च्युली बैलगाडा ड्रायव्हर जो बैलगाडा मालक नंदी यांच्यामधला दुवा आहे, या शर्यतीचा दुवा आहे, त्याला खरोखर किती पैसे मिळतात? तर मित्रांनो, ज्यावेळी जुन्या काळी या बैलगाडा स्पर्धा व्हायच्या, म्हणजे पंचवीस तीस वर्षापूर्वी या ज्या स्पर्धा व्हायच्या, बैलगाडा स्पर्धा छोट्या प्रमाणात व्हायच्या, पण त्यावेळी काहीही कुठलंही मानधन दिलं जात नव्हतं. त्या फक्त नादापायी केल्या जाणाऱ्या स्पर्धा होत्या, तेव्हा काहीही मानधन नव्हतं. जर कोणी चुकून फायनल मारली तर त्यांच्या मनाला आलं तर ते थोडंफार काहीतरी देत होते, पण आकडा असा फिक्स नव्हता. आज रोजी मित्रांनो, आज कुठल्याही अड्ड्यात जर स्पर्धा असेल, ओपनची बैलगाडा शर्यत असेल, आदत असेल, छकडी असेल, तर साधारणतः सातशे आठशे नऊशे गाड्या येतात. तर कमीत कमी आणि जास्तीत जास्त म्हणजे गाडा मालक त्या ड्रायव्हरला गटासाठी पाचशे रुपये ते हजार रुपयाच्या आसपास पैसे देतात. मग काही काही ड्रायव्हर दिवसामध्ये दोनदा तीनदा गाडी चालवतात, त्यांना दोन अडीच हजार रुपये तीन हजार रुपये असे मिळतात. मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रात सर्वात जास्त आत्ता बक्षिसाचे म्हणजे ड्रायव्हरला देणाऱ्या बक्षिसाची सुद्धा रक्कम वाढलेली आहे, कारण ती आता अशी झालेली आहे की जे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर आहेत, जवळजवळ जे रक्कम समजा जर एक लाखाचं बक्षीस असेल तर दहा हजार रुपये म्हणजे दहा टक्के एवढी अमाऊंट दिली जाते ड्रायव्हरांना. तर सगळ्यात मोठे या ठिकाणी बक्षीस द्यायचे ते निंबाळकर सर, आपले हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना यांना. सरांचं मन खूप मोठं खूप मोठं होतं. सरांनी एका बाईटमध्ये सांगितलं होतं की मी शर्यतीचे काही पैसे घेत नाही, नानांना सांगतो आज जर शर्यत असेल तर नाना इथं आज शर्यत आहे, तुम्हाला लखपती होण्याचा चान्स आहे. म्हणजे ते पूर्णच्या पूर्ण कधी कधी बक्षीस द्यायचे. म्हणजे सर नक्कीच त्यांना सर नक्कीच त्यांना जास्त पैसे देत असतील, दहा टक्क्यापेक्षा जास्त, प्लस गिफ्ट द्यायचे. सरांनी त्यांना इट्रिका गाडी सुद्धा गिफ्ट दिली होती. बाकीचे बैलगाडा बैलगाडा मालक सुद्धा देतात. एखाद्याने जर फायनल मारली मोठ्या बक्षिसाचे त्याला टू व्हीलर देतात, बुलेट देतात. जसं पंढरीशेठ फडकेंनी त्यांच्या ड्रायव्हर लोकांना बुलेट द्यायचे.
या पद्धतीने असे आत्ता सध्याचे गाडा मालक आहेत मित्रांनो की जे दहा हजार पंधरा हजार पर्यंत देतात, पण जे ज्या गाड्या बक्षिसात येत नाहीत त्या लोकांना मात्र पाचशे ते हजार रुपयापर्यंत एका गाडीमागे पैसे मिळतात, पण त्यांचा कुठलाही इन्शुरन्स नसतो मित्रांनो. आज जर ही गाडी जर पाहिली तर एकशे वीस पेक्षा जास्त स्पीडने गाडी पळते. तर काही काही ड्रायव्हर लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे आज मी पाहिलं एका ठिकाणी की एका ड्रायव्हरचं वय पन्नासच्या आसपास होतं, त्याने सांगितलं की जर मी पडलो तर तो बैलगाडा मालक कधी पाहायला सुद्धा येत नव्हता की याला बरं आहे का काय आहे का कसं आहे का काय. आता काही ठिकाणी कोरेगावला वगैरे ड्रायव्हर लोकांचे इन्शुरन्स वगैरे काढायचं काम चालू आहे, पण ड्रायव्हर लोकांनी स्वतः सुद्धा याची काळजी घेतली पाहिजे की समजा हजार दोन हजार रुपये जर तुम्ही खर्च करून तुमचा जर वर्षाचा टर्म इन्शुरन्स काढला, ज्याच्यामध्ये तुमचा हात मोडला, पाय मोडला, फ्रॅक्चर झाला, परमनंट डिसेबिलिटी आली, म्हणजे कुठला अपंगत्व आलं, तर त्याचं तुम्हाला दोन ते पाच लाखापर्यंत कव्हरेज सुद्धा मिळतं. म्हणजे तुम्ही वर्षाला दोन हजार रुपये जर एवढा बैलगाडा शर्यतीचा तुम्हाला नाद असेल तर तुम्ही स्वतः सुद्धा ही काळजी घेणं महत्वाची आहे मित्रांनो. कारण जर स्वतः तुम्ही काळजी घेतली नाही तर कोणी तुमची होऊन काळजी करणारे या ठिकाणी अजिबात येणार नाही. या ठिकाणी प्रत्येकाला ज्याचं त्याचं पडलेलं आहे. त्यामुळं माझं ड्रायव्हर लोकांना सांगणं आहे की तुम्ही स्वतःचा इन्शुरन्स स्वतः कुठलाही एजंट असेल त्याच्याकडून तुम्ही तुमचा वर्षाच्या वर्षाला इन्शुरन्स तारखेच्या आत काढून घेत जावा. तर एकदम एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाचा सुद्धा काढला तरी चालतो. पाच सहा हजार रुपये जातील, पण दोन ते पाच लाखामध्ये तुम्हाला त्याचं कव्हरेज मिळेल आणि तो तुम्हाला फायदा मिळेल, जरी कुठल्या गाडी मालकाने तुम्हाला पैसे दिले नाहीत तरी. आणि गाडा मालकांनाही माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा ड्रायव्हर लोकांना थोडेफार पैसे वाढवून देत जा. जर गुलालात आला, बक्षिसात आला तर दोन पैसे त्यांची अपेक्षा असती, त्यांनाही मिळावेत. आता तर दहा टक्के तर शं सगळीकडे चालू आहे, गाडी बक्षिसात आली तर काही काही लोक पंधरा वीस टक्के देतात त्यांच्या खुशीप्रमाणे. त्यामुळे एकमेकांची काळजी जर एकमेकांनी घेतली मित्रांनो तर निश्चितच हा खेळ आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला खेळ शंभर टक्के हा अजरामरच राहणार आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सद सर्व भावांना विनंती आहे की मला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.